पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेरचे उपविभागीय प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांची पदोन्नतीनं अहिल्यानगरचे अप्पर जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. मंगळवारी दुपारी शासनानं त्यांच्या बदलीचा आदेश काढलाय. संगमनेरमध्ये प्रांताधिकारी म्हणून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवलाय. सर्वसामान्य नागरिकांची प्रांत कार्यालयात आल्यावर आस्थेनं चौकशी करत त्यांनी आपल्या कार्यालयात बदल केले होते. संगमनेरमध्ये असताना महसूल विभागाच्या संदर्भात नागरिकांसाठी त्यांनी अनेक चांगले निर्णय घेतलेत. अहिल्यानगर येथे अपर जिल्हाधिकारी हे पद रिक्त होतं. आज दुपारी शासनानं त्यांची संगमनेरचे प्रांताधिकारी या पदावरून त्यांना बढती देत अहिल्यानगरचे अपर जिल्हाधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.